ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी sangmeshwar giri Shri क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपण आज विषय घेतला आहे की येणारी जी दीप अमावस्या आहे, जे 24 तारखेला आहे, त्या दीप अमावस्याचं थोडक्यात म्हणजे माझ्या अभ्यासातलं महत्त्व, इतर वेगवेगळे काही सांगत असतील त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं, मी माझ्यापुरतं मी सांगतो. तर दीप अमावस्या ही आपले दीप अमावस्या म्हणजे आपल्या घरातील दारिद्र्य नाहीसं करणारी अमावस्या आहे. कुणाला आर्थिक परिस्थितीमध्ये खूप म्हणजे त्रास सहन करावा लागतो, बरकता येत नाही घरामध्ये, हे नाही ते नाही, सारखं काही ना काही चालू असतं. त्यावेळेस दीप अमावस्याला एक तोडगा करायचा असतो. आता प्रत्येक जण दीप अमावस्याला दिवे पूजन करतात, दिव्याचं पूजन करतात, चांगली गोष्ट आहे. घरामध्ये दिव्याचं पूजन करणं म्हणजे दीप अमावस्या साजरी करणं, घरातील अंधकार दूर करणं वगैरे वगैरे. परंतु याच अमावस्ये दिवशी आपण जर हा मी जे तोडगा सांगतोय तो तोडगा जर आपण केला तर आपल्या घरातील दारिद्र्य नाहीसं होतं. नाहीसं होते म्हणजे काय? समजा तुम्ही काही काम करत असताल, त्याच्यातून तुम्हाला पैसा कमी मिळतो, म्हणजे तुमची आर्थिक परिस्थिती जरा थोडी नाजूक आहे, म्हणावं तसा पैसा मिळत नाही. पैसा मिळत नसल्यामुळे तुमच्या काही इच्छा असतात, <clears throat> हे घ्यायचं ते घ्यायचं, घरात हे पाहिजे ते पाहिजे, हे पूर्ण स्वप्न होत नाही तुमचं. जर आपण या दीप अमावस्याला हा एक तोडगा केला तर तुमची आर्थिक परिस्थिती नक्कीच सुधरेल, यात शंका नाही. पण एकाच अमावस्याला करून चालत नाही, दरवर्षी ही आपली पद्धत चालू ठेवावं लागते. तर आता हा तोडगा का आहे, जी का आपली आर्थिक परिस्थिती घरामध्ये बरकता येण्यासाठी जी काय तोडगा सांगणार आहे ते तू नीट ऐका जरा. दीप अमावस्या दिवशी तुम्ही कणिक, आपण जे आटा म्हणतो, गव्हाचा आटा, त्या आट्याची दीप बनवायची. दिवे बनवतो ना आपण, आता जवळजवळ गृहिणींना माहीतच आहे, पीठ म्हणजे पीठ मळून त्या कणकीचे दिवे बनवायचे. आता हे दिवे किती बनवायचे, तर हे दिवे 7 बनवायचे, 7 दिवे बनवायचे. आणि त्याच्यामध्ये शक्यतो गाईचं तूप, आपली देशी गाय, इंडियन गाय, गावरान गाय असं म्हणतो आपण, त्या गाईच्या तुपाची वाती, फुलवाती अथवा तुमच्या तुमच्या पद्धतीनं कशी वात करायची हे तुम्ही ठरवा. त्या दिव्यामध्ये तुपामध्ये भिजवून त्या वाती बनवायच्या आहेत 7. आणि ह्या दिव्याचं पूजन आपल्याला कुठे करायचं आहे, हे 7 दिवे घेऊन ते आपल्याला पण बरोबर एक काम राहिलं आपलं सांगायचं. आपले आता तुम्हाला पळसाची पानं वगैरे तर काही सापडणं शक्य नाही. जर असतील पळसाचे पानं असतील तर त्याचं <clears throat> द्रोण बनवायचं असतं. द्रोण कसं बनवायचं असतं, ते असं पान मोडपायचं, यात हे बनवता येतं, जरा जराला माहीत आहे. जर तुमच्याकडे पळसाचं पान नसेल, पळस या वृक्षाचं जर पान उपलब्ध नसेल तर मार्केटमध्ये एक द्रोण भेटतात रेडीमेड. आपण जेवणामध्ये वापरतो का नाही, आपलं सार्वजनिक जेवण वगैरे असतं. आता जसं आम्ही आमोशाला जेवणामध्ये द्रोण आणतो, ते द्रोण 7 द्रोण न गळणारे, लक्षात ठेवा, गळलं ना पाहिजे, ते पाणी आतमध्ये गेलं ना पाहिजे, ते 7 द्रोण एक लागतात आपल्याला. आणि पूजेचं साहित्य, अगरबत्ती, हळदी, कुंकू, अक्षदा या गोष्टी सर्व लागतात. साखर वगैरे नैवेद्य म्हणून, कापूर, या सर्व गोष्टी आपल्याला तुमच्याकडे नदी किनारी असेल, नदी असेल जवळपास तुमच्याकडे, नदी नदी साधी सिंपल जरी नदी असेल तर चालते, काही अडचण नाही. मोठी असेल तर खूप चांगलं. आणि हे सर्व घेऊन, आणि जर समजा तुम्ही अजून एखादा मध्येच प्रश्न करू शकतात की आमच्याकडे नदी नाही, मग आम्ही काय करावं. तुमच्याकडे कुठलाही पाण्याचा स्रोत असेल, छोटासा तलाव असेल, विहीर असेल, अथवा काही असेल तुमच्याकडे पाण्याचा स्रोत, नैसर्गिकरित्या असणारा, आणि ज्यांना ते पण उपलब्ध नाही त्यांच्यासाठी सुद्धा सांगतो. आता बऱ्याच लोकांना नदी किनारी जाणं शक्य नाही, शक्य नाही, त्यांच्यापासून खूप दूर आहे नदी, मग काय करावं त्यांनी, त्यांच्यासाठी मी सांगतो घरामध्ये काय करायचं ते. पण अगोदर नदी किनाराचं बोलूया, तलावातलं बोलूया, नंतर आपलं घरचं पर्याय म्हणून सांगूया. तो ते सर्व साहित्य, पूजेचं साहित्य घेऊन सायंकाळच्या वेळी सूर्यास्त, सूर्यास्त लक्षात ठेवा, रात्री नाही जायचं आणि दिवसा बी नाही जायचं. सूर्यास्त म्हणजे दिवस मावळत म्हणतो ना आपण, त्यावेळेला आपल्याला नदी किनारी अथवा तलावाच्या ठिकाणी अथवा विहिरीच्या ठिकाणी जायचं आहे. हे सर्व साहित्य घेऊन आणि आपले ते द्रोण आहेत ते एकत्र असे एका ठिकाणी असे जवळजवळ एक असे एका लाईनमध्ये मांडायचे. हा, ते दिवे त्या द्रोणामध्ये ठेवायचे, त्याची पूजा करायची. पूजा म्हणजे हळदी कुंकू अक्षदा वगैरे टाकणे आणि ते दिवे पेटवायचे, अगरबत्ती वगैरे लावायची, त्याच्यावरून फिरवायची, नमस्कार करायचा सगळ्या देवांना, साखर वगैरे दाखवायची आणि मनातले मनात कल्पना करायची की आमचं दारिद्र्य जाऊ दे, नष्ट होऊ दे, घरामध्ये बरकता येऊ दे, घरामध्ये सुख शांती नांदू, घरामध्ये आनंद राहू, घर कसं प्रकाशमय हो, आमच्या घरातील अंधकार दूर हो, अशा गोष्टी जे काय तुम्हाला आर्थिक परिस्थिती चांगली हो, हे मनातले मनात बोलायचं. आणि ते दिवे आपण नदीच्या पाण्यामध्ये अशा अलगद ते याच्यामध्ये द्रोणामध्ये सोडायचे, द्रोण सोडायचं पाण्यामध्ये, ते जातात वाहत वाहत, एक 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 स्टेप बाय स्टेपनं ते सोडायचे आणि नमस्कार करायचा. झालं, एवढंच काम करायचं आपल्याला, जास्त काही करायची गरज नाही. यामुळं काय होतं की आपल्या घरातलं दारिद्र्य नष्ट होतं, आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होतं, घरात सुख शांती समाधान लाभतं, घरामध्ये आर्थिक परिस्थिती चांगल्या प्रकारे होते, पैशाचा स्रोत चालू होतो. तुम्ही बेरोजगार असाल तर तुम्हाला रोजगार उपलब्ध होईल. तुम्ही नोकरी वगैरेच्या काही प्रयत्नात असाल, काही अडचणीत असाल तर ते याच्यामुळे तुमचा जो प्रयत्न चालू त्याला यश येतं, तुम्हाला नोकरी वगैरे लागेल. तुम्ही बिझनेसमध्ये असाल, बिझनेस चालत नसेल तरीही यातून बिझनेस चालेल. अशा बऱ्याचशा गोष्टी तुमच्या ज्या आर्थिक बाजूच्या आहेत तुमच्या शेतीविषयी पीक पाण्याच्या बाबतीत असेल ते पण सगळं दूर होतं. आता हीच प्रोसेस म्हणजे हीच पद्धत आपल्याला तलावाच्या ठिकाणी पण करता येते. नदीत आपण केलं, जर ते तुमच्याकडे नदी उपलब्ध तलाव असेल, पाण्याचा स्रोत असेल, तिथे करू शकतात. हीच पद्धत मी जी सांगितली तीच, आणि तेच विहिरीच्या ठिकाणी तेच करायचं. आणि तुम्हाला हे तिन्ही गोष्टी उपलब्ध नसतील, लक्षात येतंय, तुम्हाला नदी उपलब्ध नाही, तलाव उपलब्ध नाही, विहीर उपलब्ध नाही, मग आम्ही करायचं काय? आमची तर इच्छा आहे ही गोष्ट करायची, हा तोडगा करायची. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? आपली इच्छा तर पूर्ण करावं लागेल. त्यासाठी आपल्याला घरामध्ये, आपल्या घरामध्ये काही जर मोठं टोपलं असेल, असतात मोठे मोठे टोपले असतात, त्या टोपल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि घरातले घरात नाही करायचं, घराच्या बाहेर यायचं, अंगणात करा, अंगणात पूजा करा. कारण याचा परिणाम काय आहे नेमकं, आपल्याला हे आकाश, आकाशातून, आकाश म्हणजे आकाशाकडे आपल्याला दिसला पाहिजे. हे दोन्हीतला आपल्या घरामधल्या घरात नाही करायचं, हे बाहेर येऊन करायचे, जेणेकरून आकाश पृथ्वीमधला हा जो भाग आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा विधी करायचा आहे, हा तोडगा करायचा आहे. आणि हा तोडगा जसं मी का नदी किनारे जसे ते सोडायचे तीच पद्धत इथे बी वापरायची. त्याच्यामध्ये ते तसे सोडायचे, नमस्कार करायचा, मी जी बोललो मगाशी तेच परत बोलायचं. आणि मग आता तुम्ही म्हणाल, आता ही नदी किनारे ठीक आहे, ते गेले नदी किनारे, नदीनं वाहत गेले, ते भक्षण केलं, माशांनी केलं, अगर मधल्या कुठल्या जीवजंतून खाल्ले नैवेद्य विजल्यानंतर, तलावातले तेच झालं, विहिरीतलं बी तेच झालं, मग आता घरातले नैवेद्य पूर्ण विजल्यानंतर करायचं काय? तर ते नैवेद्य सकाळी ते काढायचे व्यवस्थित, द्रोण वगैरे ते नैवेद्य घ्यायचे. तर तुमच्याकडे त्याच्यातले वाती वगैरे व्यवस्थित काढा, चांगलं म्हणजे खराब झाले नसेल तर गाय येत असेल तर गाईला चारा, नाहीतर आपलं तुमच्याकडे जमीन वगैरे असेल तर जमिनीमध्ये टाकून द्या, ते कुठलेही जीवजंतू खातील ते. ह्या अशा पद्धतीनं हे दीप अमावस्याला हा तोडगा करायचा. हा तोडगा केल्यानं नक्कीच तुमचं दारिद्र्य दूर होणार आहे, तुमच्या घरामध्ये आनंदी आनंद होणार, घरात बरकता येणार, पैशाचा स्रोत चालू होणार. ह्या गोष्टी ह्या दीप अमावस्याला हा तोडगा केल्यानंतर होतात, एवढं लक्षात ठेवायचं. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.